श्रोते हो नमस्कार. भाग 7 मध्ये आपलं स्वागत आहे. वैराग्याची महाखाण म्हणजे रंगनाथ स्वामी हे आपण मागील भागात पाहिलं. आता पुढील भाग बघा, फारच रोचक आहे.
या भागामध्ये अतिशय सुंदर असा प्रसंग आहे, दोन संतांची भेट. रंगनाथ स्वामी काशी यात्रेस निघाले होते आणि काशी यात्रेस निघण्याच्या आधी त्यांनी कुणाची भेट घेतली असेल बरं? संत तुकाराम महाराजांची.
छान.
दोघांनीही एकमेकांना भेटल्यावर आलिंगन दिलं, दंडवत घातलं. संत तुकाराम महाराजांना पाहताच रंगनाथ स्वामींना प्रेमाचं भरतं आलं. तुकाराम महाराजांनाही अतीव आनंद झाला, ते गहिवरले. रंगनाथ स्वामी म्हणाले, तुकोबा, आम्ही काशी यात्रेस चाललो आहे, तर आपणही आमच्यासोबत चला, तीर्थाटन होईल आणि सत्संगही घडेल. तुकोबा म्हणाले, माझंही मन तळमळतंय आपल्या सत्संगासाठी आणि काशी यात्रेस न यावं असं कसं? पण त्यावेळेस तुकोबा वृद्धापकाळात होते. तुकोबा म्हणाले, वृद्धापकाळामुळे हे मनोरथ पूर्ण होईल असं वाटत नाही, त्यामुळे काशी यात्रेविषयी किंवा काशी स्थानाविषयी अतीव आदर असला तरी सुद्धा मला येता नाही येणार. पण माझं एक तुम्ही काम कराल का? रंगनाथ स्वामींना म्हणाले, एक विनंती आहे, ती कराल का? म्हणाले, बोला ना, काय विनंती आहे? जिथे जाताय तिथे त्या गंगा मातेला नमन करा, त्यांना उद्देशून मी एक पत्र लिहितो, ते कृपया आपण आपल्या स्वहस्ते तिला अर्पण करा. त्या पत्रात स्वामींनी म्हणजे तुकोबांनी स्वामींना दिलेल्या पत्रात लिहिलंय असा अभंग आहे, ऐका श्रोते हो. चारी वर्ण झाले जेथुनी निर्माण, तोहा नारायण बाप माझा. मुखी ते ब्राह्मण बाहुसी राजस, मुखी ते ब्राह्मण बाहुसी राजस्य, जानुजन्म जाण वैश्यवर्ण. चरणीचा वास आहे त्या शूद्रासी, तेथे मी जळराशी भागीरथी. तुका विष्णुदास संतांचे पोसणे, वाक्पुष्प ते तेणे पाठविले. मी तुला पाठवतोय गंगामाई. म्हणजे काय म्हणतात तुकोबा?
म्हणजे असं पत्र तुकाराम महाराजांनी दिलं लिहून.
हा अभंग तुकोबांनी लिहिला आणि रंगनाथ स्वामींकडे दिला. गंगा मातेला माझा निरोप द्या, माझं पत्र द्या, मला येता येत नाही. या पत्रात, या अभंगात तुकोबा काय म्हणतायत की परमेश्वराच्या मुखाच्या ठिकाणी ब्राह्मण आहेत, परमेश्वराच्या मुखाच्या ठिकाणी ब्राह्मण आहेत, हाताच्या ठिकाणी क्षत्रिय आहेत, परमेश्वरांच्या मांड्यांच्या ठिकाणी वैश्य आहेत आणि पायाच्या ठिकाणी शूद्र आहेत. पण याचा अर्थ आपण शब्दार्थ घ्यायचा का? नाही. काय म्हणतात तुकोबा, आणि या पायाशी जे शूद्र आहेत <clears throat> आपल्या त्याच पायापासून भागीरथी निर्माण झाली आहे. म्हणजे जी सगळ्यांचं पापहरण करते ती तिथून निर्माण झाली. म्हणजे चारही वर्ण हे नारायणाच्या ठाई एकाग्रतेने आणि भरलेले आहेत, एकवटलेले आहेत. स्वामींनी ते पत्र घेतलं आणि कपाळी लावलं. काय तुकोबांनी लिहिलं आणि काशीला गेले. काशी यात्रा संपून येत असताना त्यांनी ते पत्र गंगा मातेला अर्पण केलं आणि तुकोबांचा निरोप दिलाय बरं का गंगामाई तुला, असं म्हणून त्या गंगा मातेमध्ये ते पत्र टाकलं, म्हणजे अर्पण केलं. तर नमस्कार करून डोळे उघडून बघतात तो काय, तेवढ्यात तिच्या पात्रातून, गंगेच्या पात्रातून अलंकार परिधान केलेला एक हात वर आला. रंगनाथ स्वामी हे बघतायत, त्या हातातून एक पत्र रंगनाथ स्वामींकडे आलं. त्या हातात एक पत्र होतं, ते तुकोबांच्या पत्राचं उत्तर होतं, प्रत्यक्ष गंगामाईनी दिलेलं. काय होतं त्या पत्रात, काय म्हणाली साक्षात गंगामाई तुकोबांना, तिने काय सांगितलं असेल?
अगं, या पत्राद्वारे गंगामाईने अभंगातूनच उत्तर दिलंय.
हो.
अशी त्याच्यातली नजाकत आहे. गंगामाईनी पत्र काय लिहिलं माहितीये का तुकोबांना की आजीचा दिवस धन्य मज जाहला, आजीचा दिवस धन्य मज जाहला, सद्गुरू भेटला पत्रास्तव. पत्राच्या रूपाने सद्गुरूच भेटलाय. मज माझी प्राणी पावित्र जे होती, पवित्र जे होती, ते दोष लागती माझे अंगी. माझे ये अंगीचा मळ काढील कोण, माझे ये अंगीचा मळ काढील कोण, एक तुम्हा वाचून विष्णुदासा. ऐका ऐका रंगमूर्ती सांगावे निरोपा, नमस्कार बापा तुकोबासी. असं म्हणून गंगाबाईंनी, म्हणजे गंगा मातेनी यांना नमस्कार केलेला आहे. आपल्या सुंदर वळणदार अक्षरामध्ये तिने ते पत्र भागीरथीने रंगनाथ स्वामींच्या हाती दिलेलं आहे. यात संतांचा महिमा वर्णन केलाय बरं का. संत जेव्हा तीर्थक्षेत्री जातात ना, तेव्हा ते त्यांच्याकरता जात नसतात, केवळ त्यांच्याकरता नाही जात, तेथल्या स्थानांना, तिथल्या नद्यांना पावन करत असतात ते त्यांच्या भेटीने. लाखो लोकांनी पापनाशनासाठी तिथे गंगा स्नान केलेलं असतं. ते पाप गंगेला लागतं, ती मलिन होते. तिला निर्मळ करण्याचं सामर्थ्य या संतांजवळ असतं. संत जेव्हा गंगेमध्ये, नद्यांमध्ये स्नान करतात ना, तेव्हा त्या निर्मल होत असतात. आणि हा संतांचा अधिकार आपल्याला ठाऊक आहे. भागीरथी इथे संत तुकाराम महाराजांना नमस्कार करते, म्हणजे त्यांचा अधिकार काय आपण म्या पामरांनी काय वर्णावा.
खरंच खरंच.
काशीकरांनी हा सर्व प्रसंग, अलौकिक प्रसंग प्रत्यक्ष डोळ्यांनी पाहिला. रंगनाथ स्वामींचा, तुकाराम महाराजांचा अधिकार सर्वांना समजला. ते नतमस्तक झाले. आपणही नतमस्तक होऊया. श्रीराम.
श्रीराम.